महायुतीचे अधिकृत उमेदवार बाबूराव कदम कोहळीकर यांच्या औंढा नागनाथ येथील प्रचार कार्यालयाचे उद्घाटन संपन्न झाले. यावेळी कळमनुरीचे लोकप्रिय आमदार संतोष बांगर, हिंगोलीचे आमदार तानाजी मुटकुळे, माजी खासदार शिवाजीराव माने, भाजपा जिल्हाध्यक्ष फुलाजी शिंदे, युवासेना जिल्हाप्रमुख राम कदम यांच्यासह औंढा नागनाथ येथील शिवसेना महायुतीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी नागनाथ मंदिर परिसरात आमदार संतोष बांगर व युवानेता जिल्हाप्रमुख राम कदम यांच्या हस्ते विजय गुढी उभारण्यात आली आहे. यावेळी आमदार बांगर यांच्या एका युवकांनी गीत सादर करून सर्वांचेच मन जिंकले.
कळमनुरीचा आमदार, खंडा शिवबाचा सरदार, खंडा शिवबाचा सरदार, बांगर साहेब आमदार आहे दमदार. आमदार खरा आमचा संतोष दादा, पूर्ण करी आमच्याशी केलेला वादा. माणुसकी अंगी आणि स्वभाव साधा, माणुसकी अंगी आणि स्वभाव साधा, लाखामध्ये एक असा दिलदार राजा. हाती मशाल शिवबाच्या विचाराची, हाती मशाल शिवबाच्या विचाराची, होते चर्चा जनावाची, होते चर्चा जनावाची. आणि संतोष दादा शान आहे हिंगोली जिल्ह्याची. कळमनुरी.